दिनांक बात, बात, एकोणवीस जून रोजी शिवसेना पक्षाचा अठ्ठावनव्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी दहा वाजता कैलासवाशी बापूसो एन मराठे विधायक संस्था थाणेर संचलित अनाथमतीमंद मुलांचे बालगृह कार्यशाळा व विद्यालय शिरपूर येथे शिवसेनेतर्फे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख भरतसिंग राजपूत कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू टेलर उपजिल्हा संघटक विभाभाई जोगराना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील तालुका संघटक योगेश्वरवंशी प्रमुख अभय भधाने पिंटू शिंदे नाना जाधव शहर समन्वयक देवेंद्र पाटील वाजिद मलक युवासेनेचे जिल्हा समन्वयक अनिकेत बोरसे तालुका अधिकारी विजय पावरा शहर अधिकारी बबलू शेख युवराज पाटील शरद पाटील जावेद शेख सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते

बबलाज परिसरातून दळाळीचे काम करणारे आणि शिवसेनेचे नेतृत्व नन्नाबाई असतील बिंदूबाई असतील आणि इसाळ्या गटात त्यांनी ग्रामपंचायत या सुपूर तालुक्यात प्रथमच ताब्यात घेतली असे आभार बघाने शिवसेनेचे शहर संघटक देवाजी ता। जनता की बात जनता के साथ, साथ।